जय श्री कृष्ण मंडळी. आज रामनवमी. राम हा विषय फार कठीण आहे असं प्रत्येकांना वाटतं. राम दोन अक्षरामध्ये सामावलेला आहे. राम म्हणजे काय हे जर आपल्याला समजावून घ्यायचं असेल तर राम म्हणजे जिवंत माणसाचं लक्षण म्हणजे राम. जो जो जिवंत आहे, जो जो सजीव आहे, त्याच्या त्याच्या ठिकाणी राम वसलेला आहे. राम देव म्हणून बघायचा आहे का, राम परमेश्वर म्हणून बघायचा आहे का? तर नाही. राम आपलं जीवन सुखद आणि आनंदी करण्यासाठी आपल्याला समजावून घ्यायचं आहे. मग घेऊया का राम समजावून आपलं जीवन सुखद आणि आनंदी करण्यासाठी? निश्चित आपली इच्छा असणारच, कारण आज रामनवमी आहे आणि आपल्याला राम जाणून घ्यायचा आहे. राम राम या शब्दाचा उच्चार केल्याबरोबर आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की रामामध्ये स्थायी भाव आहे. स्थायी भाव म्हणजे काय की बघा, ज्याच्या ज्याच्यात राम आहे त्याचा त्याचा आपण उच्चार जर करत गेलो तर आराम, आरामात स्थायी भाव आहे. पूर्णविराम त्याच्यामध्ये सुद्धा स्थायी भाव आहे. विश्राम यामध्ये सुद्धा स्थायी भाव आहे. म्हणजे राम ज्या ठिकाणी उच्चारला जातो तिथं स्थायी भाव आहे, स्थिरता आहे, निश्चित आहे. आणि काय आहे, मी मगाशी म्हटलं की जो मनुष्य जिवंत आहे तो राम आहे. तो म्हणाला असं कसं काय म्हणाला, समजावून सांग. आपण एखाद्याशी गप्पा मारत असलो आणि आपण म्हणलो अरे त्याला जाऊन मी भेटून आलो, त्याला कशाला भेटायला गेलतस, काय संबंध आहे त्याला भेटण्याचा? म्हटलं का, अरे त्याच्यात काय राम आहे का? म्हणजे जो मनुष्य जीवनात उपयोगी पडत नाही त्याच्यामध्ये राम नाही. म्हणजे राम असणं म्हणजे जीवनात उपयोगी पडणं. लक्षात आलं? बघा, माणूस वारल्यावर आपण काय म्हणतो, त्यानं राम म्हटलं. मग त्यानं राम म्हटलं या शब्दात राम उलटला आणि रामचा मरा झाला. त्यानं राम म्हटलं म्हणजे राम उलटला हे आपल्या लक्षात. आता आपल्याला जर रामायण जाणून घ्यायचं असेल आणि रामायणाचा आपल्या जीवनाशी संबंध लावायचा असेल तर मी सांगतो तो तुम्हाला आवडतो का निश्चित पहा. सांगू का? अरे वा, सांगतो, मग काय हरकत नाही. राम म्हणजे स्थायी भाव, राम म्हणजे सजीवपणाचं लक्षण. जो जो जिवंत आहे त्याच्यात राम आहे.
रामाचे वडील कोण? जर आपण सर्वजण राम आहोत तर आपले वडील दशरथ. दश म्हणजे दहा, रथ म्हणजे दहा घोड्यांचा रथ. हे दहा घोडे कोणते आहेत बरं? तर पाच ज्ञानेंद्रिय आहेत आणि पाच कर्मेंद्रिय आहेत. यांना ज्यानं आपल्या ताब्यात ठेवलंय, या सर्व गोष्टींना जो आपल्या इच्छेप्रमाणे वळवतो. बऱ्याच वेळेला काय होतं, माणसाचं मन स्वतःच्या ताब्यात नसतं, तो मनाप्रमाणे भरकटतो आणि मग आपला विनाश करून घेतो. संत तुकाराम महाराजांनी एका ठिकाणी म्हटलेलंच आहे, ज्यानं मन जिंकलं त्यानं जग जिंकलं. म्हणजे या दहा इंद्रियांना काबूत ठेवणे म्हणजे दशरथ होय. एवढं जरी कळलं तरी रामायण थोडं तरी कळलं म्हणायला हरकत नाही. आता रामाला राजा करायचं ठरवलं. रामालाच का हो राजा करायचं ठरवलं होतं? काय माहित आहे? तो सांगतो. तुम्ही सांगाल का रामाच्या आईचं नाव काय? अगदी बरोबर, रामाच्या आईचं नाव कौशल्या. तुम्ही ज्या क्षेत्रात काम करता, ज्या क्षेत्रात जे काय क्षेत्र तुम्ही निवडलंय त्या क्षेत्रातलं परिपूर्ण कौशल्य जर तुम्ही हासिल केलं, त्यामधलं कौशल्य तुमच्यामध्ये उतरलं तर तुम्हाला प्रतिस्पर्ध्याची कधीही भीती राहणार नाही. मग तुम्ही तुमच्या क्षेत्रातले, तुमच्या कार्यक्षेत्रातले राजे असाल, म्हणजेच तुम्ही राम राजे असाल. कारण तुमची आई कौशल्य आहे, तुमच्या क्षेत्रातलं तुमच्याकडे परिपूर्ण कौशल्य आहे, म्हणून तुम्ही राम राजे असाल. बघा, राम कळला, दशरथ कळला आणि आता कौशल्या सुद्धा कळले. रामाला राजा करायचा निर्णय घेतल्याबरोबर काय झालं माहित आहे? कैकेयी अखंड प्रासादामध्ये म्हणजे राजवाड्यामध्ये माझा राम राजा होणार, माझा राम राजा होणार असं सर्वांना सांगत सुटले. आता तसा तो कैकेयीचा सावत्र मुलगा, पण तिला इतका आनंद झाला होता की आता माझा मुलगा राजा होणार. सावत्र सक्का हा भेद नव्हता. पण कैकेयीला एका स्त्रीनं सांगितलं, अगं तुझा राम नव्हे. ती स्त्री सांगणारी स्त्री कोण? तर तिचं नाव आहे मंथरा. मंथरेनं सांगितलं की अगं राम तुझा नव्हे, तुझा भरत. आणि कैकेयीचं मन भरकटलं आणि तिनं दशरथाकडे जाऊन रामाला वनवासात पाठवण्याची इच्छा व्यक्त केली. कारण तिनं युद्धाच्या वेळेला तीन वर मागितले होते, ते वर आज पूर्ण करायला तिनं दशरथाला सांगितलं.
आता तिनं सांगितलं की दशरथाला की रामाला चौदा वर्षे वनवासात पाठवा आणि माझ्या भरताला राजा करा. दशरथाला ते वर मानणं गरजेचं होतं. दशरथाला वाईट वाटलं, पण कैकई हट्टाला पेटली. आता कैकईला राम राजा झालेला चालला असता, पण ती हट्टाला पेटली, कारण कैकई या शब्दाचा अर्थ आहे कही कही, काहीही ऐकून ऐकून विचार न करता निर्णय घेणारी ती कैकई, कैकई. आणि तिचं मन भरकवट भरकटवणारी कोण होती बरं? ती होती मंथरा. मंथरा या शब्दाचा अर्थ आहे जी तुमचं मन थाऱ्यावरनं हलवते ती मंथरा. अशा मंथरा तुमच्या आयुष्यात स्त्री रूपानं, पुरुष रूपानं, मित्र रूपानं, नातेवाईक रूपानं येतात आणि तुमचं मन भरकवता मन भरकटवतात. जर तुम्हाला भरकटायचं नसेल, स्थिर राहायचं असेल तर अशा मंत्रांपासून वाचलं पाहिजे. याला इतिहास पुरावा आहे की रामायणानंतर कुठल्याही स्त्रीचं नाव ना मंथरा ठेवलं ना कैकई ठेवलं. बाकी सगळी नावं रामायणातली आजही उच्चारली जातात, पण मंथरा आणि कैकई कुठल्याही स्त्रीचं नाव ठेवलं जात नाही. कारण जी स्त्री काहीही ऐकते आणि चुकीचा विचार करते, कैकईचं काय झालं हो? तिला वैधव्य ओढवलं, ती विधवा झाली, हे एका चुकीच्या निर्णयानं झालं. आणि बरं, तिनं ऐकलं तरी कोणाचं? ज्या मंथरेचं ऐकलं त्या मंथरेचा आयुष्य अयोध्येशी काहीही संबंध नव्हता. त्या ती मंथरा कैकेयीच्या माहेरातून आली होती. म्हणून मला कळकळीनं सांगावंसं वाटतं, बायानो, तुम्ही माहेरवरून जेव्हा सासरी येता, सासरी येऊन संसार करायला लागता, तेव्हा दोन्ही ठिकाणच्या रूढी, परंपरा, स्वभाव वेगवेगळे असणारच. पण जर तुम्ही माहेरचं कायम ऐकायला लागलात आणि सासरी नीट राहायला लागला नाही तर तुमचा संसार नाही का होत. मंथरा माहेरवरूनच आली होती. मी प्रत्येक स्त्रियांना असं म्हणतोय असं नाही, पण किती कुठलं ऐकावं हे त्या स्त्रियांनी ठरवायचं आहे. कारण मंथरा माहेरातूनच का आणली होती त्या कथानकात, हे सांगण्यामागचा कदाचित तो उद्देश असावा. म्हणजे बघा, अशा मंथरा तुमच्या आयुष्यात मित्र रूपाने येतील, आणखी कुठल्या रूपाने येतील, त्यांचं ऐकायचं की नाही हे तुम्ही ठरवायचं आहे. कारण पाहणे आणि ऐकणे याच्यामध्ये चार बोटाचं अंतर, म्हणजे डोळा आणि कान याच्यामध्ये चार बोटाचं अंतर जरी असलं तरी समजून घेत असताना बरंच अंतर.
आता आपल्याला राम कळला, दशरथ कळला, सुमित्रा कळली, कैकेयी कळली, मंथरा सुद्धा कळली. आता पुढच्या पात्राकडे जाऊया. अरे हो, भरत सुद्धा कळला ना, कारण कैकेयीची वेळ तिथंच भरत आली. आता आपल्याला पुढच्या पात्राकडे जायचं आहे. ते पुढचं पात्र आहे लक्ष्मण. लक्ष्मण म्हणजे काय हो? ज्या वेळेला राम वनवासाला जायला निघाला त्या वेळेला त्याच्याबरोबर लक्ष्मण जायला तयार झाला. मित्रो, लक्ष्मण असं म्हणत नाही, मी लक्ष आणि मन एखाद्या गोष्टीवर आपण एकाग्र केलं तर आपण त्यात यशस्वी होतो. मग प्रसंग कितीही वाईट असो, आपण त्या प्रसंगातून बाहेर पडतो. तो लक्ष आणि मन म्हणजे मित्रांनो लक्ष्मण. पण हा लक्ष्मणच का त्याच्याबरोबर जायला तयार झाला याचंही एक कारण आहे. कारण त्याच्या आईचं नाव होतं सुमित्रा. म्हणजे तुमच्याकडं फेसबुकवर पाच हजार मित्र आहेत, पण प्रसंगी कोणीही उपयोगाचा नाही. व्हॉट्सअपवर हजारभर मित्र आहेत, पण प्रसंगी कोणीही उपयोगाचा नाही. तुम्ही पंधरा मित्र घेऊन फिरता, पण प्रसंगी तुमच्या मदतीला जर ते येत नसतील तर ते सुमित्र नाहीत. तुम्ही चार तरी चांगले सुमित्र गोळा केले पाहिजेत, नाहीतर सरते शेवटी जाताना तुम्हाला उचलल्याला चार लोकांची तरी गरज असते. मग ज्याच्या आयुष्यात चांगले चार मित्र आहेत तो कोणत्याही संकटातून बाहेर पडतो. असाच अर्थ नाही काय सांगायचा सुमित्रा या नावावर. पण मित्रांनो, एवढं बस झालंय. आता सुमित्रा कळली असेलच. बघा, आपण बोलता बोलता आठ पात्रांचा परिचय करून घेतला, पण रामायणामध्ये इकडं दशरथ होता, दहानं सुरुवात केली होती, आपल्याला दहा पात्र समजून घ्यायला. आता नववं पात्र आहे सीता. सीता म्हणजे तरी काय हो? सीता म्हणजे काय हे मी सांगायची तुम्हाला गरज नाही. शाळेमध्येच तुम्ही शिकलात की सीतावरून भाताची परीक्षा. भात शिजलाय का नाहीये बघायचा, ती सगळा भात उकरून पाहावा लागत नाही, तो मात्रा होऊन जाईल. एक शीत काढून जरी भाताची परीक्षा घेतली तरी आपल्याला शीतावरून भाताची परीक्षा होते. आणि काय झालं रामायणात तेच घडलं. ज्या वेळेला लंकेतनं सीतेला रामाकडे आणलं त्यावेळेला तिची अग्नी परीक्षा घेतलेली होती. पण अयोध्येत आल्यावर एका पर्यटाचं म्हणणं ऐकून रामानं सीतेचा त्याग केला. सीतेला काय काय भोग भोगावे लागले याच्यापेक्षा रामाला किती दुःख भोगावं लागलं याचा जर तुम्ही विचार केला तर एखाद्या गोष्टीवर विश्वास ठेवत असताना एखाद्याला किती तपासायचं.
किती चेक करायचं हे अतिशय महत्वाचं आहे. आणि मग विश्वास ठेवत असताना तपासलं पाहिजे, पण प्रत्येक वेळेला तपासत राहिलो तर तो आपल्यापासून दूर होईल. एकदा खात्री करून घ्या. सीतेची एकदा अग्निपरीक्षा केली होती ना, मग परत त्याग करायची काय गरज? जग काय म्हणतं याच्यापेक्षा तुमची खात्री झाली आहे ना, मग त्याच्यावर विश्वास ठेवा. ही कळली का सीता? सीतावरून भाताची परीक्षा आपल्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला चेक करायला थोडीशी गोष्ट आपल्याला भास असते. जग काय म्हणतं त्याच्याकडे विचार करायचा नसतो. नौपत्र, अरे रामायणात दशरथानं सुरुवात झाल्या, शेवट दशानंदानं करायला पाहिजे. हा दशानन कोण? तर तो रावण. मित्रांनो, रावणाला दहा डोके असं म्हणतात. आता दहा डोक्याचा प्राणी काय नसतो, दहा डोकी कुठं नव्हती. त्यानं दहा डोक्यांचं ऐकलं आणि आपलं डोकं भरकटून गेलं. मला सांगा, रावण रामापेक्षा श्रेष्ठ होता, बुद्धिमान होता, बलशाली होता, शक्तिशाली होता, सामर्थ्यवान होता, पण त्या रामाला वानर सेनेकडून हरावं लागलं. कारण दहा डोक्यांचं ऐकल्यामुळं रावण स्वतःच वानर चेष्टा करत होता. वानरांनी हरवलं असं नाही. वानर या शब्दाचा अर्थ सुद्धा मित्रांनो पुरुषोत्तम, म्हणून वा नर असा त्याचा उच्चार करावा. कळलं का? तर आता आपल्याला रामायण कळलेलंच आहे. मला वाटतंय आज रामनवमीच्या निमित्तानं मला भावलेला राम, जो राम अशा प्रकारे विचार केला तर आपलं जीवन सुखद, समृद्ध आणि आनंदी निश्चित होईल. इतकंच आज, इतकंच मित्रांनो. जय श्रीकृष्ण. जाता जाता एकच सांगतो, मनी राम, ध्यानी राम, सर्व ठिकाणी राम ही राम. जय श्रीराम.